सर्वांनी आवाज जरा कमी करायचा आहे. आता प्रत्येकाने शिवाजी महाराजांच्या बद्दल आता सगळ्यांनी सांगितलेलंच आहे, तर शिवाजी महाराजांच्या बद्दल काय जास्त आता मी सांगत नाही. शिवजयंती आहे, सगळं आहे, सगळ्यांना माहिती आहे शिवजयंती आज आहे, बरोबर आहे का? हां, इंग्रजी तारखेनुसार ते आज ते शिवजयंती आली, त्या पद्धतीनं आपण ही शिवजयंती साजरी करतोय. आता शिवजयंती साजरी करणं हा एक दिवसीय उपक्रम नाही आहे, काय एक दिवसीय उपक्रम आहे हा. शिवाजी महाराज जर नसते तर काय झालं असतं? जिजामाता जर नसत्या तर काय झालं असतं? जिजामातानी जर त्यावेळेला जे पाची पातशाह्यांच्या मधून तर शिवाजी महाराज जन्माला घातले नसते तर आज आपण हिंदू म्हणून इथं असतो काय? असतो काय? आवाज असा निघाला पाहिजे की नाव नाही असा, तर आपण आज हिंदू म्हणून असतो. मग शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन काय करायचं? फक्त टीका लावला, शिवाजी महाराज की जय म्हटलं एक दिवसापुरतं तर ते होत नाही. शिवाजी महाराज या अंतर्मनात पाहिजे, डाव्या उजव्या काळजात पाहिजेत, पाहिजेत का नाही? शिवाजी महाराज आपल्या डाव्या उजव्या काळजात बारीक मोठ्या बिंदूत रक्ताच्या थेंबा थेंबात विणणं हे म्हणजे शिवाजी महाराज जगणं आहे. शिवाजी महाराज जगले कसे? तलवारीच्या धारेवरती शिवाजी महाराजांनी आपलं जीवन हे केलेलं आहे, बा-, भाल्याच्या टोकासारखं जीवन जगलेलं आहे. त्या पद्धतीने आपण जगतोय काय? जगतोय? आपल्याला टीका लावायचा, कपाळी टीका लावायचा झालं तरी आपल्याला लाज वाटते. मुलींना पण तसंच आहे, आपल्याला काकणं घालायची झाली, टिकली लावायची झाली डोक्याला तरी लाज वाटते. का? तर शिवाजी महाराज होते म्हणून आज आपल्या कपाळावर टिकले आहे आणि टिक्का आपण लावतोय. हे प्रत्येकाने विसरून चालणार नाही. काय चालणार आहे बघा. आता शिव गेल्या वर्षी शिवजयंती तुमच्या इथे साजरी केला, त्यानंतर किती दिवसांना शिवजयंती परत कधी एकत्रित तुम्ही आला? दुर्गा माता दौडीच्या वेळेला आला, पोशाख घातला पांढरा, सगळं झालं व्यवस्थित केला, बरोबर. तर त्यानंतर परत विसरला, आता शिवजयंती आल्यावर आठवलं. तर शिवजयंती फक्त शिवाजी महाराज संभाजी महाराज आठवण्याचं हे नाही, कारण त्यांच्यामुळं आपलं काशीची कला झाली, मग काशीची कला जाती मथुरा मस्जिद होती, शिवाजी न महाराज न होती तो सुन्नत सभी की होती. हा जे श्लोक आहे कशासाठी आहे? शिवाजी महाराज नसते तर झालं असतं काय? पाचशे वर्ष झाले प्रभू रामांचं कसे होते, त्यांना काय राहावं घर होतं काय राहायला? शिवाजी महाराज नसते तर ही मंदिरं बिंदिरं आपली राहिली असती काय? हा, आवाज कोणाचा निघत नाही, राहिली असती काय मंदिर? मग हे जर मंदिरं राहिली, शिवाजी महाराज राहिली, हे जर आपल्याला जर करता अंतर्मनात बिनवायचं असेल तर शिवाजी महाराजांचं चरित्र आपल्याला वाचलं पाहिजे. आपण चरित्र वाचतच नाही, कुणी चरित्र येतो वाचल्यासारखं वाटतंय? कुणी कुणी वाचलं शिवचरित्र? हा आहे, एक माणसानं तरी हात वर केला शिवचरित्र वाचलं. कारण प्रत्येकानं आठवड्यातून एक, मुलांना तरी इथं आठवड्यातून पंधरा दिवसातून एक चार चार पानं तरी शिवचरित्र वाचण्याचा जरी हे केला एकत्रित येऊन, शिवाजी महाराज म्हणजे काय होते हे आत्मसात करायचं झालं तर शिवचरित्र वाचणं गरजेचं आहे. ते वाचल्याशिवाय आपल्याला कळणार नाही की शिवाजी महाराज म्हणजे काय.
हे शिवाजी महाराज समाज झालं तर आपल्याला शिवचरित्र वाचणं आणि हे वाचण्याचं काम आठवडा पंधरा दिवसातनं एखाद्या वेळ करायचं. बऱ्याच ठिकाणी आम्ही आरतीचं नियोजन केलंय, साप्ताहिक आरती, त्यानंतर शिवचरित्र वाचणे. आता श्रावण महिना चालू झाला की आपल्या प्रत्येक जणांचं वाचन चालू असतं श्रावणात. त्या पद्धतीने आपण शिवचरित्राचे एक दोन दोन काय पानं असताना आठवड्यातून एकदा वाचण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर आपल्याला शिवाजी महाराज, नुसतं शिवाजी महाराज की जय म्हटलं की होणार नाही आहे, त्यासाठी असणारा आता न्याय. म्हणून तुम्हाला मी म्हटलं की काशी की कला जाती मथुरात मस्जिद होती, शिवाजी महाराजांना होते तो सुन्नत सबकी होती. तुम्हाला बघा लहानपणापासून त्या मुस्लिम समाजातल्या लहान मुलांना कसं तिसऱ्या वर्षापासून शिक्षण दिलं जाते धर्माचं. आपण आपल्या मुलांना धर्माचं शिक्षण देतोय का कधी? का देत नाही आपण? आपण फक्त काय, माझा मुलगा मोठा झाला पाहिजे, तो काहीतरी केला पाहिजे, नोकरीला गेला पाहिजे, नोकरदार बनवण्याचा आपण हेतू. पण शिवाजी महाराजांना नोकरदार बनवण्याचं स्वप्न त्यावेळेला दाखवलं. शिवाजी महाराजांना सगळं काय भेटलं असतं की शिवाजी महाराजांना जर एखाद्याचे हे केले असते, सरदारकी पत्करला तर सगळंच भेटणार होतं. तर शिवाजी महाराजांनी ते केलं नाही. पाचशे पाच वरती आक्रमण करून स्वतःचं हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचं स्वप्न शिवाजी महाराजांनी स्थापन केलं. हे स्वप्न प्रत्येक मुलाच्या उदरी निर्माण होण्यासाठी आपल्याला शिवाजी महाराजांचं शिवचरित्र वाचलं जाणं गरजेचं आहे. बरोबर आहे का चुकीचं आहे? तर आपण ते करतोय काय? नाही. हे करणं काळाची गरज आहे. आता सगळ्यांनी बऱ्याच आता मुला मुलींनी आता शिवाजी महाराजांच्या बद्दल सांगितले, त्यामुळे आता इथं मी जास्त शिवाजी महाराजांचं की इथं थांबतो. आणि यानंतर आपल्या शिवाजी महाराजांचे पुत्र संभाजी महाराज यांच्यावरती थोडं सांगतो. जास्त वेळ घेऊन चालणार नाही, आता बराच वेळ झालेला आहे. थोडक्यात सांगतो. बलिदान मास असते संभाजी महाराजांचं, कारण शिवाजी महाराजांचं तर प्रत्येकाला माहिती आहे. संभाजी महाराजांनी बलिदान कशासाठी दिले हे कुणाला कुणाला माहिती आहे? हा, आहे काय माहिती? संभाजी महाराजांनी आपल्याला चाळीस दिवस असं जर कोणी यम यातना दिल्या तर काय होईल? सहन होतील काय? साधी ठेच लागली आपल्याला तर काय होते? नाकाचा नाक उपसला तरी काय होते? किती वेदना होत्या? वेदना होत्यात का आपल्याला? हा, एकमेकाला असं कुठेतरी चिमटा काढून बघा, काढून बघा एक चिमटा, किती वेदना होत्या. मग त्या संभाजी महाराजांना काय वेदना झाल्या असतील त्या काळात विचार करा. आवाज शांततेत ऐकून घ्यायचा आहे. हे जे आहे हे आपल्याला ह्या येत्या सत्तावीस तारखेपासून फाल्गुन शुद्ध प्रतिपदापासून सुरुवात करायची आहे बलिदान मासाला. त्यासाठी या बलिदान मासाचं पहिला सांगतो, कारण संभाजी शिवाजी महाराजांनी हे हिंदवी स्वराज्य स्थापन केले, मुठभर मावळे घेऊन, हे सगळ्यांना माहिती आहे. तर संभाजी महाराजांना बदनाम करण्याचं काम भरपूर जणांनी केलेलं आहे. तर संभाजी महाराजांनी जर बलिदान दिलं नसतं तर आज आपण हिंदू म्हणून नसतो. जगाच्या पाठीवर शिवाजी महाराजांनंतर एकमेव राजा म्हणजे संभाजी महाराज. त्यांनी जे बलिदान दिले चाळीस दिवस, आवाज आवाज अजिबात कुणाचा निघता कामा नये. तर हे संभाजी महाराजांचं बलिदान, आपल्याला ठेच लागली तरी इथनं इतक्या वेदना होतात. कधी गरम पाणी, उकळलेल्या पाण्याने कधी तुम्ही आंघोळ केली काय? हा, आवाज येऊन दे जरा, मला ऐकायला आलं पाहिजे. हा, उकळत्या पाण्यानं आंघोळ केली तर काय होते?
भासते आपण त्या थंड पाणी घालून हे केलं जाते, पण संभाजी महाराजांच्या अंगावर असं उकळतं पाणी टाकून त्यांना ते खोके येतात, ते काढून मिठाचे मीठ चोळलं जायचं. मग किती वेदना झाली असतील संभाजी महाराजांना. त्यांच्या नखं उपसून काढली जायची. नखं उपसले आपल्याला जर नख काढते वेळी आपण तोंडात असे घालतोय आणि नख उपसतोय, नार निघाल्यावर आपल्याला किती वेदना होते. मग संभाजी महाराजांचं रोज चाळीस दिवस वेदना, नखं उसपली जायची. ते नख उसपल्यानंतर काय वेदना होते? तुमच्या पायाला ठेच लागल्यावर नाही तर ते काय म्हणतात ते हे उठतंय, किती वेदना होत्या त्याच्या. मग संभाजी महाराजांच्या काय वेदना? अंगाची कातडी काढून त्याला मीठ लावल्यानंतर काय होते? तुम्हाला जरी काय तरी कांदा वगैरे कापते वेळी कापलं आणि ते जर जेवते वेळी तिखट थोडंच टाकलेलं असेल आणि मीठ त्यात बोट घातल्यावर किती झोमतंय आपल्याला. मग संभाजी महाराजांच्या वेदना काय आहेत? या वेदना जर आपल्याला जाणून घ्यायच्या असतील तर संभाजी महाराजांचं आपण चरित्र वाचलं पाहिजे. संभाजी महाराजांच्या ह्या चाळीस दिवसाचं तरी सुद्धा त्यांनी धर्म स्वीकारायला संभाजी महाराजांना दोन मिनिट लागले असते काय हो? संभाजी महाराजांना सगळं औरंगजेब सगळं द्यायला तयार होता, सगळं दिलं असतं त्यानं, तख्त सगळं दिलं असतं. तर संभाजी महाराजांनी धर्म स्वीकारला नाही. कशासाठी स्वीकारला नाही? की जर मी जर माझ्या वडिलांनी शिवाजी महाराजांनी जे हिंदवी स्वराज्य स्थापन केले हे सोडून जर मी धर्म स्वीकारला तर माझी पुढची जी येणारी पिढी आहे ती काय होणार? ती बर्बाद होणार. त्यामुळं संभाजी महाराजांनी इतक्या वेदना सांभाळल्या. मग हे आपण कधी शिकवले का आपल्या मुलांना? नाही शिकवले. मग हे शिकवण्याची आता गरज आहे. त्यामुळं इतकी वर्ष आक्रमणं झाली आपल्यावरती, खरं आपण हिंदू म्हणून अजून आहेच, कारण हे आक्रमणं परतवून लावण्याची क्षमता आपल्या हिंदूतनी आहे. महाराष्ट्रात जेणेकरून जास्त करून हे महाराष्ट्रात आहे. जगाच्या पाठीवर इतके मोठे राजे झाले तर शिवाजी महाराजांच्या इतकं मोठं नाव कुठं झालेलं आहे काय? जगाच्या पाठीवरती शिवाजी महाराजांच्या मूर्त्या किती आहेत कुणाला माहिती आहे का किती आहेत? या मूर्त्या का झाल्या असतील? कारण शिवाजी महाराजांचं जे डोकं होतं, आता स्वच्छ भारत अभियान चालू आहे, सगळीकडे चालू आहे. कारण शिवाजी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी शिवाजी महाराजांनी त्यावेळेला स्वच्छ भारत अभियान त्यावेळेला होतं. शौचकुंड वगैरे अजून सुद्धा तुम्ही गड किल्ल्यावर कुठल्या कुठल्या गेला काय? माता भगिनी तुम्ही कुणी गेला काय? हा, त्या किल्ल्यांवर गेला की त्यावेळी सुद्धा महिलांच्यासाठी शौचकुंड बांधलेले होते. हे आपल्याला माहित नाही. आता फक्त आपण स्वच्छ भारत अभियानाच्या माध्यमातून आपल्याला असं वाटतं की हे चालू आहे काम. तर त्यावेळेला शिवाजी महाराजांनी म्हणजे किती दूरदृष्टी त्यावेळेला होती त्यांच्यात, हे जाणून घेणं आपल्याला. म्हणून सांगतोय संभाजी महाराजांचं काय आहे, संभाजी महाराजांचे चाळीस दिवस न निघालेले अंत्ययात्रा, त्यावेळी त्यांचे तुकडे तुकडे करून त्यांना फेकून दिलं होतं निवृत्तीच्या काट्यातनी, ते गोळा करून त्यांचं हे केलं. त्यांची अंत्ययात्रा निघाली नाही, ती अंत्ययात्रा सुद्धा काढणं आपली जिम्मेदारी आहे. आपल्या घरचं कोण काय झालं की आपण काढतोय का नाही, बारा दिवस पाळतोय. कारण संभाजी महाराजांनी त्यावेळी पाळण्यासाठी सुद्धा कोण नव्हतं. इतकी मोठी दहशत या मुघलांची होती, ती तोडून काढण्याचं काम संभाजी महाराजांनी केलं. कारण त्यांनी एक शब्द नुसता हा मी स्वीकारतो म्हटलं असतं तर आज आपण महिलांनी सगळ्या बुरखा घातला असता आणि आंबे आंबोळ्यासारख्या टोप्या घातल्या असत्या, त्यांच्या घातल्या असत्या का नाही? आवाजच निघत नाही कोणाचा.
मग यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे? संभाजी महाराजांचे बलिदान या फाल्गुन शुद्ध प्रतिपदापासून सत्तावीस तारखेपासून म्हणजे अठ्ठावीस तारखेपासून चालू होते. त्या दिवशीपासून काय करावं लागेल? आपल्या आवडत्या गोष्टी वर्ज्य करायच्या. वर्ज्य करायचे म्हणजे काय? गोडधोड खाणे, चहा वगैरे आपल्याला लागते रोजच्या रोज चहा, हे बंद करणे, गोड खाणे बंद करणे, मांस मच्छी खाणे बंद करणे, ह्या अशा ज्या गोष्टी आहेत ह्या पाळून चप्पल न घालणे, डोकीचं मुंडन करणे. आपण घरचं आमच्या काहीतरी झालं दुखवटा म्हणून साजरा केल्यानंतर बाराव्या दिवसाला जे मुंडन ते करतोय, हीच पद्धत पाळायची असते. आपण मुलांनी ते मुंडन करावं, सामूहिक मुंडन करून हे पाळणं. रोज संध्याकाळी आपल्या एक संभाजी महाराजांचे फ्रेम तयार करून घ्यायचे, त्याच्यासमोर ध्येय मंत्र, प्रेरणा मंत्र घ्यायचे आणि जे श्लोक आहेत संभाजी महाराजांचे हे घ्यायचे आणि ते चाळीस दिवस आपण पाळायचे, तीस दिवस. आणि त्यानंतर मूकपदी यात्रा गावातून काढायची, कारण त्यांची न निघालेली यात्रा आहे ती यात्रा आपण ती काढायची आहे. कारण का ह्यातूनच ह्या मुलांना प्रेरणा की संभाजी महाराज. आता छावा पिक्चर चित्रपट निघाला आहे, कोणी कोणी बघितलाय का? हा बघितलाय. शेवटच्या क्षणी काय दाखवलंय? रडला का हसला बघू? हा रडला. मग हे नुसतं तुम्ही या पिक्चरच्या माध्यमातून तुम्ही बघितला, मग सत्य कथेत गेल्यानंतर काय झालं असेल त्यांच्या हालात, काय झालं असेल हे आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर आपण चप्पल न घालणे, हे तीस दिवसात चप्पल न घालणे आणि अनवाणी फिरणे, यामध्ये ते उन्हात गेल्यानंतर पायाला चटके कसे बसतात, ते चटके बसल्यावर तळ पायाची आग मस्तकात येते, ते आग मस्तकात जोपर्यंत जाईत नाही तोपर्यंत आपल्याला संभाजी महाराजांचं बलिदान काय कळत नाही. शिवाजी महाराज संभाजी महाराज जर कळायचे असेल तर आपल्याला हे बलिदान करणं गरजेचं आहे. हे बलिदान करणार काय? प्रत्येक जणांनी आपलं म्हणून केलं पाहिजे ते, तरच या पुढच्या पिढीला कळणार आहे की हे बलिदान काय आहे. कारण आपण जर काय केलं नाही या मुलांना काय कळणार आहे का? घरच्यांनी पहिला सांगितलं पाहिजे प्रत्येकाने हे बलिदान आपण कशासाठी केलं पाहिजे आणि हे प्रत्येकानं पाळणं गरजेचं आहे. आणि हे जर पाळलं तरच आपल्या पुढच्या पिढीला कळत जाणार की काय संभाजी महाराज काय आहे, बरोबर आहे हा. यासाठी आता आम्ही सरपंचांना मी तुमचं सांगितलं की शाळेपासूनच सुरुवात करूया बलिदान. आता आम्ही बऱ्याच ठिकाणी हे बलिदान मास चालू केले, एक तीन वर्ष झाले असेल आम्ही आरळगुंडीच्या प्राथमिक शाळेमध्ये आणि हायस्कूलमध्ये पण चालू केले. त्यानंतर ध्येय मंत्र आणि प्रेरणा मंत्र सुद्धा प्रार्थनेच्या वेळी घ्यायला चालू केले. हे कशासाठी चालू केले? या माध्यमातून लोकांच्या पर्यंत गेलं पाहिजे आणि शिवाजी महाराज संभाजी महाराज मावळे शिकायचे तसं हे. त्यानंतर आता आपले शिवरात्रीला सगळे आजऱ्यालाच येत असणार तुम्ही. शिवरात्रीला आजऱ्याला येते का? इथंच असते. शिवरात्रीसाठी आम्ही एक मोहीम एक राबवतोय. आता एक चार पाच वर्ष झाले गडहिंग्लजवरून सुरुवात होते ती मोहीम आपण आजऱ्यातून सुद्धा न्यायची आहे. रामतीर्थापासून सुरुवात होणार ती आणि पुण्याला वस्ती होणार एक दिवस, आणि त्यानंतर प्रतापराव गुजर स्मारक आहे ते, तिथं सांगता होणार त्याची. ही अशी दरवर्षी म्हणजे या मुलांच्यात काय निर्माण व्हावं, शिवाजी महाराज संभाजी महाराज हे मावळ्यांचे, कशा पद्धतीने ते जगले हे जर त्यांच्यातनं ऊर्जा निर्माण करायच्यासाठी ती मोहीम आपण राबवायचं काम हे चालू केलेलं आहे. यातून ऊर्जा निर्माण व्हावी म्हणून आणि एक दिवसापुरतं करून काय उपयोग होत नाही, यासाठी त्याच्यात नित्यता ठेवण्याचं काम म्हणून आपण हे करत जातो. त्यावेळेला छावण्या बसलेल्या असायच्या. आता आपला हा किल्ला आहे समजून चला, किल्ल्याच्या भोवतीने छावण्या बसलेल्या असायच्या दुश्मनांच्या, मुघलांच्या. मग त्या छावण्यातनी जर युद्ध करायला जायचं झालं, कुठं तिने गेले, लांबचा पल्ला असला तर तिने कधी जेवण शिजवून खाला असेल का? जेवण शिजवायला जर तिने चालू केलं असतं मावळ्याने आपल्या या मुठभर मावळे घेऊन, आता या मुलांनी सांगितले मुठभर मावळे घेऊन शिवाजी महाराजांनी साम्राज्य स्थापन केलं, मग त्या मुठभर मावळ्याने जेवण कधी जेवले असतील का युद्धाला लढायला गेल्यानंतर? कधी जायचं आणि कसं यायचं हे त्यांचं नियोजन, उपाशी पोटी सुद्धा ते लढलेत नाही. मग हे आपल्याला जर कळायचं असेल तर आपल्याला ती मोहीम पण करायला लागते आणि ह्या मोहिमेतनं आपल्याला सगळं चालू होतं. म्हणून प्रत्येकानं आपल्या मुलांना ह्या धर्मकार्यात पाठवून देणं, प्रत्येक माता भगिनींचं, मातांच्यातच जागरूकता व्हायला पाहिजे. मातांनी आपल्या मुलाला पहिला हा नाही तू गेलं पाहिजे हे सांगणं गरजेचं आहे. का मातांनी हे शिकवलं पाहिजे, नाही तू जा तिथं हे कारण. आता काय होतंय, हे चार लोक कामं करतात म्हणून यांच्यावर सगळं सोडून चालत नाही. आपल्या मुलांना त्या कार्यात पाठवून दिलं पाहिजे. मुलगा आपला पुढे जाऊन त्या कार्यात काय म्हणतात, नाही तर ही काम होणार आहे, यातनी काय कामं नाहीत असं म्हणणारे सुद्धा लोक आहेत. आताची बोटं जशी सारखी नाही तसे सगळ्यांचे विचार सारखे नाहीत. खरं हे काम करण्यासाठी पाठवून देणं धर्माचं काम या जीवनात जन्माला आल्यानंतर देहापासून देवा देवापर्यंत जाते वेळी देव देश धर्म पण लागतो. या धर्माचं बी काम आपल्याला करणं गरजेचं आहे. शिवाजी महाराजांनी त्यावेळेला विचार केला असता की नको कशाला पाहिजे एवढ्या पाचही पाच आपल्याला काय हिंदवी स्वराज्य स्वतःचं स्थापन करून काय करायचं आहे आम्हाला, जागीरदारी कोणाची तरी मिळते ते केलो असतो. बऱ्याच राजांनी अशी जागीरदारी केली, त्यांचं नाव निघतंय का? शिवाजी महाराजांनी स्वतःचं साम्राज्य स्थापन करण्याची क्षमता ह्या महाराष्ट्रात आहे आणि ह्या महाराष्ट्राच्या मातीत आहे. म्हणून आपण सगळ्यांनी ह्या मातीचं काहीतरी ऋण फेडणं आहे म्हणून आपल्या मुलांना हे काम करण्यासाठी प्रत्येकानं मुला मुलींना पाठवणं गरजेचं आहे. आता बरेच आता मगाशी ते एक ताई होती, तिने बऱ्याच चांगल्या पद्धतीने राज्यस्तरीय याला पण जाऊन आले म्हणून कळालं मला. मग अशा पद्धतीचं व्याख्याते विख्याते तुमच्या गावातून जर तयार झाले, तुमच्या गावचं नाव जाणार आहे का नाही? हे कार्य जर घडायचं असेल तर हे कार्य अशा माध्यमातून आपल्या मुलांना जर पुढे टाकलं आपण, त्याला जाऊन द्यायचं की बाबा जा तुला तुझ्या ह्याच्यात, नाहीतर शाळा शिक्षण नोकरी म्हणत गेला तर तुमची मुलं त्यांच्या डोक्यात एक वेगळंच असते आणि आपण त्यांच्यावरती एक बोजा टाकला जातो. हे जर आपल्याला हे करायचं असेल तर मुलांना शिकवायसाठी आपण हे कार्य करणं गरजेचं आहे. आणि हे बलिदान मास प्रत्येकानं लहान मोठ्याने सगळ्यांनी पाळणं गरजेचं आहे. म्हणून हे संभाजी महाराजांना कोण कोण पाळा बलिदान मास सत्तावीस तारखेपासून चालू होत आहे. हा पाळणार का नाही? आवाज काढायला पाहिजे, सगळ्यांचा आवाज निघाला पाहिजे यासाठी. हे जर मी म्हटलं असतं उद्याला जेवण ठेवणार आहे आणि जेवायला या म्हटल्यावर सगळ्यांनी हात वर केले असते का नाही? हा, मग यासाठी हे बलिदान मास पाळल्याशिवाय आपल्या मुलांना कळणार नाही की काय असतंय. आई वडिलांचे जे काम कशासाठी करतात, आई वडील आपल्यासाठी कशासाठी काय शिक्षण काय देतात, हे जर शिकवायचं झालं मुलांना तर आत्तापासूनच हे शिकवणं गरजेचं आहे. शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि मावळे जर शिकवले की तो मुलगा पुढे जाऊन वाम मार्गाला सुद्धा लागणार नाही. अधर्माकडून धर्माकडे जाण्याचं काम हे शिवचरित्र शिकवतंय. व्यसनाकडून निर्व्यसनाकडे जाण्याचं काम म्हणजे हे बलिदान शिकवतंय. संभाजी महाराजांना कसलं आणि शिवाजी महाराजांना खांडाचं तरी व्यसन होतं काय हो? कारण आपली मुलं आता काय करतात, थोड्यांचा आता राग पण येईल, तोंडात मावा खात्यात, तंबाखू खात्यात, सगळं करतात. शिवाजी महाराज, संभाजी महाराजांनी कधी असं केलेलं नाही. हे जाणवायचं असेल आणि ही जर प्रेरणा जर आपल्या मुलांनी रुजायचं असेल तर या मुलांना या कार्यक्रमात पाठवून देऊन आपल्या मुलांच्या जागृती आमच्यासारखे असतात, कोणतरी येतील, सांगतील काहीतरी आणि जातील. खरं धर्म जर आपल्याला शिकवायचा असेल तर मुलांना ग्रंथ वाचन काय असेल यासाठी आपण प्रेरणा. आजपर्यंत तुमच्यात म्हणतोय, आता एकानेच सांगितलं शिवचरित्र वाचलं, रामायण महाभारत आहे, परत आपले गाथा आहे तुकाराम महाराज, असं कोणी वाचतंय काय? हे वाचायला देणं आपली हे आहे आणि हे वाचायला शिकवलं पण पाहिजे. नाही शिकली मुलं तर काय होणार आहे? पुढची पिढी आपली होईल काय? भारतीय आता संस्कृतीच आपल्या बघायला लागलाय, सगळीकडे चालू आहे. पाश्चात्य संस्कृती आपली मुलं मुली वापरायला लागल्यात, त्यामुळे हे लव जिहादसारखे प्रकरण झाले. हे जर आपल्या मुली मुलांना शिक्षण दिलं तर हे प्रकरण होतील काय? लव जिहादसारखे होतील? नाही होणार. म्हणून यांना शिक्षण द्यायला पाहिजे. आणि हे शिक्षण देण्याचं काम ही जी तरुण मुली मुलं आता पुढाकार घेऊन जे करतात त्यांच्या माध्यमातून यांना शिक्षण देणं हे गरजेचं आहे. त्यामुळे आपण हे शिक्षण हे करायचं आहे. आणि आता काय जास्त घेत नाही. याच्यानंतर बलिदान मास सत्तावीस तारखेपासून होतंय. हे मंदिर मेन आहे ना, मंदिर हेच. ह्याच ठिकाणी सगळ्यांनी एक पंधरा मिनिटाचा वेळ देऊन एक महिनाभर बलिदान मास पाळलं की त्या बलिदान मासात ते काय असते, संभाजी महाराजांचं कसं काय हे झालं हे सांगण्यासाठी आमच्यातले कोणतरी येऊन जातील, सांगतील. त्यावेळेला संभाजी महाराजांनी शिवजयंती आहे, शिवजयंतीत मी सांगायचं नव्हतं हे, कारण थोडक्यात सांगून जाऊया, जवळ चाललंय म्हणून सांगूया म्हणून. कारण शिवाजी महाराजांचं आता सगळ्यांच्या मुखातून तुम्ही ऐकलंय, बऱ्यापैकी ऐकलंय, म्हणून थोडक्यात थांबून संभाजी महाराजांचं सांगितलं. आणि हे बलिदान मास प्रत्येकानं लहानापासून मोठ्यापर्यंत पाळा, आपल्या आवडत्या गोष्टी वर्ज्य करा. काय केल्यानंतर काय होतंय हे आपल्याला कळतंय. आरोग्य सुद्धा आपलं चांगलं राहण्याचं काम आता बाई माता भगिनी आपल्या असतील पूर्वीच्या दिसतात इथं, त्यांनी सुद्धा शेताबितात जाताना चप्पल घालून जायत नाही. का जायचं? हे चप्पल न घातल्यामुळं आपल्या ज्या बहात्तर लाख बहात्तर हजार नाड्या ज्या आहेत त्या ज्या ह्या होत्या प्रफुल्लित होण्याचं काम जे असतंय, म्हणजे पायापासून तर मस्तकापर्यंत जे काम होतंय ते चप्पल घातल्यामुळे होत नाही, पावलाने चालल्यामुळे जे होतंय ते होत नाही.
हे का?
म्हणजे शरीर सुद्धा आपलं देवाने इतकं मोठं शरीर दिलं, ते शरीर सुद्धा आपल्याला स्वच्छ आणि सुंदर राखायचं काम ते करतंय. हे जे प्रकार आहेत हे आपण मुलांना हे थोडक्यात सांगायचं, तुम्ही ते सांगितल्यामुळं बरंच मुलांच्यातनं सुद्धा जागरूकता होणार आहे. आणि हे सांगण्याचं तुम्ही काम करावं आणि ही जागरूकता होईल अशी पुढे जाऊन आणि सत्तावीस तारखेपासून तुम्ही बलिदान मास चालू करावं. शाळेत सुद्धा आपण हे ध्येय मंत्र, प्रेरणा मंत्र आणि आठवडा पंधरा दिवसातून एक ध्वजस्तंभ लावूया इथं आपण. हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभ म्हणून एक इथं ग्रामपंचायत आहे तिथं लावूया. शिवाजी महाराजांनी अमावस्या आणि पौर्णिमा हे धरूनच युद्धाची युद्ध नीती आखली. जर समोरासमोर जे शिवाजी महाराजांनी युद्ध केलं असतं, गनिमी कावा केला नसता, हिंदवी स्वराज्य स्थापन झालं असतं. म्हणून शिवाजी महाराज जास्तीत जास्त करून अमावस्येच्या वेळेलाच युद्धनीती. आपण अमावस्येला बाहेर पडत नाही. मुलांना सांगतोय बावगा येईल, मग ते मुलांच्या मनात डोक्यात त्यांच्या बारीक मोठ्या.